ना विचारू कुणी त्यांची जात, ज्यांनी बदलली काळोखाची रात. ना विचारू कुणी त्यांची जात, ज्यांनी बदलली काळोखाची रात. देशाला देऊनी संविधान साऱ्या, शिक्षणरूपी वाघिणीचे दूध पाजुनी. देशाला देऊनी संविधान साऱ्या, शिक्षणरूपी वाघिणीचे दूध पाजुनी. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा दिला प्रेरणादायी विचार, हा दिला प्रेरणादायी विचार. विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे प्रथम विनम्र अभिवादन. मी विघ्नेश तानाजी पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्र उभारणीतील योगदान हा विषय मांडत आहे. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. आंबेडकर त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे भीमराव, आपल्या सर्वांचे भीमराव. शूद्रपोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विचार करविला. बघता बघता या मानवाचा महामानव झाला, महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात, देशाला समतेकडे नेण्यात आणि प्रत्येकाला भारतीय म्हणूनच घडविण्यात, आणि प्रत्येकाला भारतीय म्हणूनच घडविण्यात. बालपण जोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना, न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान, घडले कारण लोकशाहीला, घडले कारण लोकशाहीला. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचं नव्हे तर संपूर्ण भारत राष्ट्राचे शिल्पकार होते. त्यांनी अंधारात प्रकाश दाखवला, विषमतेच्या दलदलीतून समानतेच्या शिखराकडे नेले आणि खऱ्या अर्थाने नव भारताची पायाभरणी केली. अज्ञानाला तोडून टाकले, विद्येचे दार जगाला उघडले, समतेचे राज्य निर्माण केले. आंबेडकरांनी राष्ट्र घडविले, आंबेडकरांनी राष्ट्र घडविले. भारत स्वतंत्र झाला तेव्हा सर्वात मोठे काम म्हणजे राष्ट्र उभारणीसाठी एका मजबूत संविधानाची रचना करणे. ही जबाबदारी पार पाडण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्यावर आले. त्यांनी जगातील अनेक संविधानांचा अभ्यास करून भारत मातेच्या परिस्थितीला साजेसं, सर्वसमावेशक आणि प्रगत संविधान घडवले. आज आपण न्याय, समता, बंधुता आणि स्वतंत्र या तत्वांवर आधारित लोकशाही भारतात राहतो. ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झाले. भारत स्वतंत्र राष्ट्र उभारणीत सामाजिक न्याय, समानता या विषयावरही त्यांनी परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्नही त्यांचा यशस्वी झाला. जाती व्यवस्थेविरुद्ध संघर्ष करताना त्यांनी स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय या तत्वांवर आधारित चळवळी सुरू केल्या. दलितांच्या हक्काचे समर्थन करताना दलितांच्या समाजातील अस्पृश्यता, दलितांच्या समाजातील भेदभाव हे संपवण्यासाठी त्यांनी लढा दिला आणि या चळवळीला एक नवीन प्रेरणा दिली. 20 मार्च 1927 रोजी झालेल्या महाड येथे पाण्याच्या सत्याग्रहात त्यांनी समाजाला एक समानतेचा आणि सामाजिक संदेश दिला होता. नैसर्गिक घटकांवर सर्वांचा अधिकार आहे हे त्यांनी कृतीतून पटवून दिले. आज समानतेने राष्ट्र मोठे होते हा विचार त्यांनी हळूहळू जनमानसात स्वीकारलेला दिसू लागला, तो फक्त आंबेडकरांमुळेच. न्याय, समता, बंधुता शिकवली, स्वातंत्र्य दिली, लोकशाहीची मशाल पेटवली, भारतमाता उजळवली, संविधानाने भारतमाता उजळवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विश्वास होता की शिक्षणाशिवाय कोणताही माणूस स्वतंत्र होऊ शकत नाही. त्यांचे वचन होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण की त्यांनी स्वतः प्रचंड अडचणींवर मात करून परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले आणि आपल्या समाजासाठी विद्येची मशाल घेऊन परतले. त्यांनी काही दुर्बल घटकांसाठी शाळा, वसतिगृहे, वाचनालये उभारली. आज आपल्या सर्वांना शिक्षणाचा अधिकार मिळतो तो फक्त आंबेडकरांमुळे. पुस्तकांशी मैत्री केली, विद्येची मशाल पेटवली, ज्ञानमार्गाने प्रगती साधली. आंबेडकरांनी वाट दाखवली, आंबेडकरांनी वाट दाखवली.
त्यांचे योगदान फक्त शिक्षणापुरतेच नव्हे, तर ते एक थोर अर्थतज्ञ होते. त्यांनी भारतातील जलव्यवस्था, औद्योगिकरण आणि शेती सुधारणाविषयक महत्त्वाचे विचारही मांडले. आज अस्तित्वात असलेली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही त्यांच्या सुचवलेल्या अहवालावर आधारित आहे. याशिवाय त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध आयुष्यभर संघर्ष केला. स्त्रियांना हक्क मिळवून देण्यासाठी हिंदू कोड बिल मांडले, ज्यामुळे स्त्रियांना मालमत्तेचा हक्क, विवाह विच्छेदाचा अधिकार आणि समानतेने जगण्याचा अधिकार मिळाला. यामुळे राष्ट्रातील अर्ध्या लोकसंख्येला खरी स्वतंत्रता मिळाली आणि समाज प्रगतिशील होऊ लागला. अशा प्रकारे त्यांनी महिला कामगारांचेच समर्थन केले नाही, तर कामगारांच्या कल्याणासाठी अनेक फायदे आणले, ज्यात साप्ताहिक सुट्टी, 8 तासाची कामाची मर्यादा, कामगार कल्याण निधी आणि खाण प्रसूती लाभ या कायद्यांचा समावेश आहे. त्यांनी स्वतंत्र कामगार पक्ष स्थापन करून त्यांच्या हक्कासाठी लढा दिला. यामुळे कामगारांच्या कायद्यांमध्ये सुधारणा झाल्या आणि कामगारांच्या शोषणाला आळा बसला. देशाचे कामगारच देश बळकट करू शकतात आणि आर्थिक उन्नती घडवू शकतात. स्त्री पुरुष समान भूमिका, हिचं नाव भारताची फुलबागिका. न्याय समता जयघोष झाला, आंबेडकरांचा विचार उभा राहिला, आंबेडकरांचा विचार उभा राहिला. प्रिय मित्रांनो, आज आपण आधुनिक भारतात राहतो, पण अजूनही आपल्याला अस्पृश्यता, जातीभेद आणि अन्याय याची काही उदाहरणे दिसून येतात. अशा वेळी आपला मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार ठरतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते की समतेशिवाय लोकशाही टिकू शकत नाही. त्यांचे विचार आपण अंगीकारून प्रत्येकाला संधी दिली तर राष्ट्र उभारणी साध्य होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आर्थिक आणि राजकीय धोरणे खूपच महत्त्वपूर्ण ठरली. राष्ट्रीय वीज ग्रीड, केंद्रीय प्रणाली जलसिंचन आणि दामोदर खोरे प्रकल्प आणि सोन नदी यांसारख्या प्रकल्पांच्या स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली. राष्ट्र उभारणीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वप्नच पाहिले नव्हते, तर राष्ट्र उभारणीसाठी आवश्यक लागणाऱ्या व्यवस्था यांसाठी अपार कष्ट घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्र उभारणीतील योगदान हे त्यांच्या संविधान निर्मितीमध्ये आहे, ज्याच्यात सामाजिक न्यायाची चळवळ, आर्थिक आणि राजकीय धोरणांच्या आखणीत आणि राष्ट्रीय एकतेच्या संवर्धनात दिसून येते. न्याय, समता, बंधुता ही तत्वे त्यांनी संविधानात रुजवली. मागासलेल्या आणि दलितांच्या हक्कासाठी त्यांनी लढा दिला. यामुळे भारताचा पाया रचला गेला. भारतीय संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान मसुदा समितीचे अध्यक्षपद भूषवले. त्यांनी केलेला संविधान निर्मितीमध्ये सामाजिक न्याय, समानता आणि वैयक्तिक हक्कांची तत्वे या तत्वांचा समावेश आहे. हे राष्ट्र उभारणीतील एक महत्वाचे काम म्हणता येईल. प्रेरणा देतो संघर्षाचा, मार्ग दाखवतो प्रगतीचा, राष्ट्र निर्मितीचा शिल्पकार तो आंबेडकर दीप उजळवितो, आंबेडकर दीप उजळवितो. शेवटी एवढेच म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक संविधान निर्माता, समाज सुधारक आणि शिक्षण तज्ज्ञ होते. त्यांनी आणि खऱ्या अर्थाने राष्ट्राचे जनक होते. त्यांनी दिलेले विचार, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेली पायाभरणी यामुळे आज भारत जागतिक स्तरावर उभा आहे. आपण जर त्यांच्या विचारांचे आचरण केले तर नक्कीच समतामूलक, न्याय आणि प्रगत भारत घडवू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.